हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला मी झटपट तिखट डाळ अशी दाखवणार आहे. ही बघा, मी तुरीची आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही नुसती तुरीची घेतला तरी चालेल, पण मी तुरीची डाळ नुसती खात नाही. मी जास्त मुगाची आणि तुरीची टाकते. आम्हाला ॲसिडिटी होते, सवय पण नाही. ही 10 मिनटं मी पाण्यात भिजत टाकलेली आहे. आता मी ते कुकर, डायरेक्ट कुकरमध्ये मी ते कुकर ठेवलेलं आहे. याला जास्त तेल पण नाही लागत. थोडंसं तेल टाकते. तेल तापलं, आपल्याला जर बाबा वाटलं की झटपट डाळ बनवायची असेल तर आपलं काम करता करता डाळ भिजत टाकायची किंवा नाही भिजत टाकलात तरी चालेल, पण भिजत टाकलेली डाळीला चव चांगली येते. बघते, तेल तापलेलं आहे. आपल्याला आता राई टाकायची आहे. मी ते 2-3 पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहे, पण डाळ जराशीच आहे, 2-3 कपच तुमच्या डाळीप्रमाणे. जिरं आपल्याला शेवटी टाकायचं आहे, कारण जिरं हे लगेच जळतं. असं आपल्याला कुकर हलवून घ्यायचं आहे. हिंग टाकायचं आहे. डाळीला ह्या हिंग पाहिजेच, तुमच्या ह्याच्याप्रमाणे हिंग टाका. आता मी जिरं टाकते, कारण काय आपल्याला जिरं करपवायचं नाही. परत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर मी ते हे टाकते हळद. तुम्हाला लाल तिखट डाळ काय जास्त तिखट नसते, नॉर्मल असते, म्हणून आपल्याला थोडीशी हे करायची. तर आपल्याला ही असं फोडणी झाली की आपल्याला ही डाळ याच्यात फ्राय करायची, अशी मस्त फ्राय करून घ्यायची. हे पाणी पण टाकायचं आहे आपल्याला. हे धुवून आपल्याला हे पाणी धुवून स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे, हे पाणी फेकायचं नाही. चमचा घेतला नाही, 2 मिनिटं. आपल्याला चांगले असे हलवून घ्यायचे, चांगली हिला फ्राय करून घ्यायचे या मसाल्यामध्ये. ही अशी आपण फ्राय करतो ना, म्हणून त्याला जास्त चव येते. आपण उकळतो त्याची वेगळी चव असते. थोडं गॅसवर आणि हेच पाणी आपल्याला डाळीत घालायचं आहे. वाटलं तर अजून घालू शकतो. अशी डाळ मस्त अशी झालेली आहे. तर आपल्याला अजून थोडं पाणी घालते. अशी डायरेक्ट डाळ मी घातलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मी ते अर्धा टोमॅटो आणि अर्धा कांदा घेतला आहे, तो आपल्याला असा वरून कच्चाच घालायचा आहे. हे तुम्ही असं करून बघा, एवढी चविष्ट लागते ना डायरेक्ट डाळ ही घातलेलं आहे. आता वर कोथिंबीर घालायची, पण माझ्याकडे नाही, मी नाही घालत, पण वर कोथिंबीर घाला. आणि थोडीशी आपल्याला कसुरी मेथी टाकायची, अगदी जराशी.
एकदम जराशी हां अशी आपल्याला चुरायची आणि डाळीवर अशी थोडीशी टाकायची, म्हणजे छान सुगंध यायला. आता मीठ टाकायचं आहे. एकदम सोपी आणि साधी आणि सोपी डाळ आहे, झटपट डाळ आहे. चवीपुरतं मीठ. तुम्हाला केवढं पातळ पाहिजे, पण ही डाळ जरा घट्टच छान वाटते. आता हिला उकळी आल्यानंतर मी झाकण लावणार आहे. हिला एक उकळी यायला देणार आणि आपल्याला झाकण लावून 3 शिट्या काढायचे. आपल्या डाळीला चांगली उकळी आलेली. मी आता गॅस कमी करते आणि झाकण लावून घेते. झाकण लावून घेते. आपल्याला झाकण लावताना पण डाळ वरून ओतू येऊ नये म्हणून आपल्याला शिटी काढायची, नंतर झाकण लावायचं आहे, नंतर आपल्याला शिटी लावायची. हे बघा तुम्ही, याने आपली डाळ असे बाहेर ओतू येणार नाही. तर मी हिला 3 शिट्या काढून घेते फटाफट. 3 शिट्या, तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही एक्स्ट्रा शिटी काढू शकता. तर आपल्याला हिला 3 शिट्या काढायच्या आहेत आणि असे फुल गॅसवर नाही, मीडियम गॅसवर काढायचे. हिला 3 शिट्या आता होऊ देत, तोपर्यंत मी वेट करते. बघा आपला आता कुकर थंड झालेला आहे, हवा पण गेलेली आहे. आपण डाळ बघूया. मी 4 शिट्या काढलेल्या आहेत त्या डाळीला, कारण काय 3 शिट्यामध्ये कधी डाळ शिजत नाही. हे बघा अशी मस्त अशी डाळ होते अशी डायरेक्ट डाळ. आणि ही डाळ ना डायरेक्ट डाळ घातलेली खूप चवीला लागते. ही बघा, तुम्हाला एवढी घट्ट नको असेल तर तुम्ही थोडं गरम पाणी करून तुम्ही तिला हे करू शकता. एकदम तुम्ही अशी कधीतरी करून बघा, एकदम छान डाळ अशी होते, तिखट डाळ. आणि तुम्हाला तुरीची, मुगाची आणि मसूरची ह्या 3 डाळी पण मिक्स केल्या, थोडे 10 मिनटं भिजत ठेवल्या आणि 3 डाळी मिक्स केल्या तरी पण ही अशी डाळ खूप छान लागते. हे बघा एवढी घट्ट झालेली आहे डाळ आणि एकदम 4 शिट्यामध्ये, मला वाटलंच 3 शिट्यामध्ये नाही शिजणार म्हणून मी एक शिटी एक्स्ट्रा काढली. हे बघा अशी डाळ एकदा करून बघा तुम्ही. आणि एकदम शिजलेली आहे, हिला घोटायची पण गरज नाही, म्हणून तिला आपण घोटायचं नाही, म्हणून आपण भिजत ठेवायची. आणि भिजत ठेवलेली डाळ खूप चविष्ट लागते. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण हे कुकर लावल्यानंतर शिटी लावायची. मी आता डाळ माझी झालेली आहे. अशी कुकर लावल्यानंतर जरा वाफ आली की शिटी लावायची, व इथून आपल्याला डाळ अशी बाहेर येत नाही. तुम्ही ही आयडिया करून बघा, ही महत्त्वाची टिप्स आहे. चला, कशी वाटली माझी डाळ अशी मला कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा डाळ आवडली तर, आणि कोणत्याही कमेंट करू नका. चला बाय बाय. <coughs> तुम्हाला पाहिजे मी खाली उतरून डाळ दाखवते.
खूप छान होते डाळ अशी. आणि छोट्या कुकरमध्ये ना अगदी 3 ते 4 मिनिटात होते, कारण का ह्याला पटकन वाफ मारते. हे खरा खास हा भाजीच आहे, पण मला डायरेक्ट डाळ करायची असेल ना तर मी ह्या छोट्या कुकरमध्ये करते. आणि अशी घट्ट डाळ होते अशी अशी बघा एकदम घट्ट. आणि तुम्हाला याच्यापेक्षा पातळ असेल तर तुम्ही गरम पाणी घाला आणि डाळ करा. तुम्हाला खाली काढून दाखवते पाहिजे तर. हे बघा एकदम मस्त डाळ झालेली आहे. आणि माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, त्यातून वरून कोथिंबीर घातली ना तर एकदम एक नंबर डाळ लागते. आणि थोडी कसुरी मेथी टाकायची आपली, अशी थोडीशी अगदी चुरून अशी टाकायची वर. तुम्ही त्याची टेस्ट बघा आणि मग मला कमेंट करा. चला, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. डाळ आवडली तर सबस्क्राईब करा, नाही तर बोला ह्या किती बोलतात. मला अशी मध्ये कमेंट आलेली, किती ह्या बोलतात, करत तर नाही धड. पण असं नसतं, कोणाला काही कमेंट करू नका. थोडा वयाचा पण जरा भान ठेवा, असं आम्ही काही दाखवत नाही. चला, कोणती पण घाणेरडी कमेंट करू नका. नसेल बघायचा तर व्हिडिओ बघू नका. एवढंच मला तुम्हाला सांगणं आहे की मला मध्ये कसलं तरी कमेंट आलेली कढीची की तुम्ही काही घातलं नाही. बघा प्रत्येक एरिया ह्याच्यामध्ये गावामध्ये प्रत्येक ह्याची वेगळी वेगळी हे असेल कढी करायची पद्धत. म्हणून काय कोणतीही तुम्ही बोलता मेथी घाला, हे घाला, पण आम्ही लसूण, राई, जिरं, कढीपत्ता घालूनच हे बनवतो, कढी बनवतो. आलं पण आम्ही घालत नाही. पण मला एवढी घाणेरडी कमेंट आली की तुम्हाला करता येत नाही तर कशाला करता, आधी शिकून घ्या स्वयंपाक करायचा. पण काय आम्ही अशीच अशी 40 वर्ष संसाराची काढलेली नाही आहेत, म्हणून नको ती घाणेरडी कमेंट करू नका, एवढंच मला सांगणं आहे. चला, बाय बाय.